3,98,000 शेतकऱ्यांना तातडीची मदत. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अवकाळीमुळे बाधित झालेल्या 3,98,000 शेतकऱ्यांना मदतीपोटी 337 कोटी 41 लाखाच्या निधीस आता मान्यता देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तुमच्या जिल्ह्यातील नावं आणि किती निधी जिल्ह्याला मंजूर झाला आहे याची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अवकाळी पाऊस व गारपिटामुळे राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत 3,98,603 बाधित शेतकऱ्यांच्या 1,87,053.21 हेक्टर क्षेत्रातील शेतपिकांच्या नुकसानापोटी राज्य शासनाने 337 कोटी 41 लाख 53 हजार इतक्या निधीस मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले आहे. तर राज्यात अनेक जिल्ह्यात फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता दिली असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्र्यांनी म्हटलं आहे. तर अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी या उद्देशाने जिल्हा प्रशासनामार्फत बाधित पिकांचे तातडीने पंचनामे करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हा निधी मंजूर करण्यात आल्याने बाधित शेतकऱ्यांकडून याबाबत समाधान व्यक्त होत असल्याचं मंत्री पुनर्वसन मंत्री यांनी म्हटलं आहे. तर फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपिटामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी छत्रपती संभाजीनगर विभागामधील 67,462 शेतकऱ्यांच्या 34,542.46 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 59 कोटी 98 लाख 20 हजार, पुणे विभागातील 1,07,463 शेतकऱ्यांच्या 45,128.88 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 81 कोटी 27 लाख 27 हजार, नाशिक विभागातील 1,05,147 शेतकऱ्यांच्या 45,935.16 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 85 कोटी 67 लाख 8 हजार, कोकण विभागातील 13,608 शेतकऱ्यांच्या 4,000 473.69 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 9 कोटी 38 लाख 24 हजार, अमरावती विभागातील 54,729 शेतकऱ्यांच्या 36,189.86 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 66 कोटी 19 लाख 11 हजार आणि नागपूर विभागातील 50,194 शेतकऱ्यांच्या 20,783.16 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपये मदतीचा समावेश असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.